AWAZ कसमादेचा. हरियाणा राज्यात अवैधरित्या पाठवण्यात येत असलेले सुमारे 25 घन मीटर खैर लाकूड पोलीस व वन विभागाच्या कारवाईत जप्त करण्यात आलं आहे. या प्रकरणामागे मोठे तस्करी रॅकेट कार्यरत असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला असून पुढील तपासासाठी विशेष पथक स्थापन करण्याची प्रक्रिया सुरू आहे. म्हैसूर, कर्नाटक येथून हरियाणा राज्यात खैर लाकडाची अवैध तस्करी होत असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्यानुसार पहाटे सुमारे 3 वाजेच्या सुमारास मालेगाव मनमाड रोडवर सापळा रचण्यात आला. यावेळी HR 46 F 9652 क्रमांकाचा ट्रक संशयावरून थांबवून तपासणी करण्यात आली. तपासणी दरम्यान ट्रकमध्ये मोठ्या प्रमाणात खैर लाकूड आढळून आले. संबंधित लाकडाच्या वाहतुकीसाठी कोणताही वैध परवाना किंवा कागदपत्रे चालकाकडे नसल्याचं स्पष्ट झाले. त्यामुळे वन अधिनियमाअंतर्गत कारवाई करत 25 घन मीटर खैर लाकूड आणि संबंधित ट्रक जप्त करण्यात आला आहे. जप्त मालाची अंदाजे किंमत सुमारे 50 लाख रुपये असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. या प्रकरणी संशयित आरोपी रोहित रमेश याला ताब्यात घेण्यात आलं असून त्याच्याकडून अधिक चौकशी सुरू आहे. प्राथमिक तपासात या तस्करीचे धागेदोरे कर्नाटक राज्याशी जोडलेले असावेत असा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. संपूर्ण रॅकेटचा पर्दाफाश करण्यासाठी विशेष पथक स्थापन करण्यात येणार असून आंतरराज्यीय पातळीवर तपास वाढवण्यात येणार आहे. ही कारवाई पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांबिरे, सहाय्यक वनसंरक्षक शेखर तनपुरे, वनपरिक्षेत्र अधिकारी गायत्री सोनवणे, प्रकाश सोमवंशी, रमेश बागुल, रवींद्र गवळी आदींच्या उपस्थितीत पार पडला. दरम्यान या कारवाईमुळे वनसंपत्तींची अवैध तस्करी रोखण्यासाठी प्रशासन सज्ज असल्याचा स्पष्ट संदेश देण्यात आलाय. पुढील तपास सुरू आहे.